शिर्डीच्या साई संस्थानात आधुनिक पीपल काउंटिंग प्रणाली एका कंपनीच्या देणगीतून कार्यान्वित करण्यात आली आहे. यावेळी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी व CCTV विभाग प्रमुख राहुल गलांडे यांच्यासह प्रिस्मा कंपनीचे वरिष्ठ अधिकारी अभिता रॉय चौधरी तसेच साई संस्थानचे विविध विभाग प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. या प्रणालीद्वारे मंदिर प्रवेशावरून येणाऱ्या भाविकांची व साई दर्शनानंतर मुखदर्शन आऊट व बुंदी प्रसाद लाडू येथेही भाविकांची अचूक कॅमेऱ्याद्वारे काउंटिंग होणार आहे. फेस डिटेक्शन होणार आहे. भाविकांनी निश्चित आकडेवारी कळेल. त्यामुळे गर्दी नियंत्रण, सुविधा व्यवस्थापन व नियोजनबद्ध सेवा यासाठी उपयुक्त ठरणार आहे, असे या कंपनीच्या वतीने डॉक्टर श्रीराम अय्यर व साई संस्थानच्या वतीने गोरक्ष गाडीकर यांनी सांगितले आहे.
संस्थांना thank you Gadgil साहेब आणि साहेबांसुद्धा सगळ्यांना की ही ऑपॉर्च्युनिटी आम्हाला दिलेली. आणि या सिस्टममुळे काय होणार आहे की काउंटिंग तर होणारच आणि वरनं फेस डिटेक्शनवरून पोलीसला पण जाणार, पण संस्थेमध्ये किंवा बाराखडा किंवा इव्हनच्या मंदिर परिसरात कोणी पडलं, कोणाला लागलं तर ते कॅमेरा इंटेलिजंटली डायरेक्टली सांगणार डॉक्टरला किंवा प्रशासनाला सांगणार की हा पडला आहे म्हणून. इन्सिडेंट डिटेक्शन होणार याच्यामुळे. तर तुमचं सिक्युरिटी पण होणार, इन्सिडेंट डिटेक्शन पण होणार आणि काउंटिंग पण होणार. तर हा AI based application आहे आणि हा ऑटोमॅटिक स्वतःहून शिकतो तो, म्हणजे कधी कोण पडतंय, किती वेळ लागतंय, हे सगळं रिअल टाईम होणार. म्हणजे कोणी पडलं आता तर सिस्टमला ऑटोमॅटिक कळणार आणि ते कशा डॉक्टरला कळणार, किंवा कोणी आलंय जे बँड माणूस आहे, पोलिसने ऑलरेडी सांगितलंय की हा माणूस आला नाही पाहिजे इकडे, ह्या व्यक्ती असला पाहिजे, तर त्या व्यक्तीचं इमिडिएट इन्फॉर्मेशन संस्थाला पण जाणार आणि पोलिसला पण जाणार आणि त्याच्या व्यतिरिक्त काउंटिंग पण होणार, म्हणजे की किती आले, किती गेले, काय झाले. म्हणजे टोटल कॅमेरा ही आहे आपल्या डोळ्यासारखी वापर, म्हणजे डोळ्यापुढे कसं जसं बघतो आपण की कोण पडलं किंवा काय झालं किंवा दिसलेला माणूस असला पाहिजे तिकडे, अगर दिसला तो तर आपण जसं डायरेक्टली कॉल करतो किंवा इन्फॉर्मेशन देतो, हेच कॅमेरा तेच काम करणार. आता हा प्रकार हे सिस्टम बेस्ड आहे. आणि thank you साहेबांना की तुम्ही आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल.
श्री साईबाबा संस्थानच्या कॅम्पसमध्ये AI सिस्टीममार्फत आज जे सिस्टीमचं उद्घाटन केलेलं आहे, ज्यांनी आपल्याला ही सिस्टीम डोनेशनमध्ये दिली असे श्री श्रीरामजी अय्यर मॅडम, त्याचप्रमाणे आणि अमिताभ रॉय, जसप्रीत सिंग, प्रणव गोखले, प्रकाश साळुंके, मयूर थोरवे, त्यांची सर्व टीम, संस्थांचे डेप्टी शिव आणि या ठिकाणी उपस्थित सर्व संस्थांचे अधिकारी, कर्मचारी, प्रेस मीडिया.
प्रथमतः आपण ही जी सिस्टीम संस्थांना डोनेशनमध्ये दिली त्याबद्दल श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं मी आपलं आणि आपल्या सर्व टीमचं मनपूर्वक आपल्याला धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. बाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातील जवळपास 61 देशातील साई भक्त जे ते या ठिकाणी येत असतात. उत्सवाच्या वेळेस ही गर्दी जी आहे ते 1.5 लाख 2 लाखापर्यंत जाते. मग या गर्दीचं नियोजन व्हायला पाहिजे. आपल्याकडे नेमके किती साई भक्त येत असतात त्यांची नोंद व्हायला पाहिजे. ही नोंद होता असतानाच जे मिस एलिमेंट जे आहे, म्हणजे जे पिक पॉकेटर्स असतील, चेन स्नॅकर्स असतील, त्यांचं सुद्धा डिटेक्शन व्हायला पाहिजे. म्हणजे मागच्या वर्षामध्ये श्री साईबाबा संस्थांचे जे आमचे संरक्षणचे कर्मचारी असतील, संस्थांचे अधिकारी कर्मचारी असतील, यांनी जवळपास 35 लाखाचा दस्तऐवज जो आहे, मूल्यवान वस्तू जे आहेत ते भक्तांना परत केलेले आहेत. म्हणजे मंदिर परिसरात सापडल्या ते आपण भक्तांना परत केलेले आहेत. चोरीचं प्रमाण सुद्धा जे आहे ते निग्लिजिबल झालेलं आहे. म्हणजे आमची सिव्हिलची टीम असेल, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, संस्थांची यंत्रणा असेल, सर्व टीम जे आहे ते चौकस बुद्धीने जे आहे ते अलर्ट राहून काम करत असतात. परंतु हे होत असताना सुद्धा जे आहे ते कधीतरी एखादी घटना होऊन जाते आणि मग त्याच्यामुळं आम्हाला जे आहे ते थोडं भक्ताला जसं दुःख होतं त्याच्यापेक्षा जास्त दुःख आम्हाला होतं की बाबांच्या दर्शनासाठी आला आणि मग ती अशी चोरीची घटना घडली तर ते आम्हाला बी वाईट वाटायचं आहे. आणि मग त्या संदर्भाने आपल्यासोबत चर्चा झालेली होती आणि आपण ही सिस्टीम जी आहे ती दिली. त्यामुळं काय होणार आहे, आपले किती भक्त येतात त्यांचं काउंटिंग होणारच आहे, परंतु आजूबाजूच्या जिल्ह्यातील सर्व जे वॉन्टेड गुन्हेगार जे आहेत, पिक पॉकेटर्स जे आहेत, चेन स्नॅचर जे आहेत, चोरीच्या गुन्ह्यामध्ये पकडलेले आरोपी जे आहेत त्यांचा सर्व डेटा जो आहे तो आपण आपल्या वेबसाईटवर अपलोड करणार आहे. आणि समजा एखादा चोरी करणारा व्यक्ती या ठिकाणी आला तर बरोबर त्याचं ते फेस रिकग्निशन होऊन आपल्याला अलर्ट मिळेल आणि त्याला तर पकडता येईल, पण होणारी चोरी सुद्धा जी आहे ते टाळता येऊ शकते. म्हणजे आमचा प्रयत्न असाच असतो की इथं झिरो एरर, म्हणजे एक बी चोरी आपल्याकडे झाली नाही पाहिजे असा आमचा प्रयत्न असतो. आमच्या प्रयत्नाला जे आहे या सिस्टीममुळे जे आहे ते पाठबळच मिळणार आहे.
नक्कीच.
त्यामुळे आपल्याला मी परत एकदा धन्यवाद देतो. याच्यासोबतच जे आहे ते संस्थांना पाठीमागे जे ते धमकीचे मेल आलेले होते, आपल्या या सिस्टीममुळे जे आहे म्हणजे एखादी वस्तू कुठं अनअटेंडेड पडलेली आहे, भक्ताच्यावर लक्ष आमचं असतंच, म्हणजे त्याला समजा काही त्रास व्हायला लागला तर आमची टीम जी आहे, दक्षता पथक जे आहे ते ताबडतोब त्याला त्या ठिकाणी घेऊन त्याचा उपचार करतो, परंतु त्याच्यासाठी सुद्धा अलर्ट मेसेज जो तो आपल्याकडून येणार आहे. म्हणजे जे आम्हाला पाहिजेत होतं ते सर्व या सिस्टीममधून मिळणार आहे. त्यामुळे मी आपलं आणि आपल्या सर्व टीमचं या ठिकाणी परत एकदा मनपूर्वक आपलं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम साईराम.
Shirdi, राहता व प्रवरा परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी pravara news चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी.